जय श्रीराम. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे आमचे लाभार्थी, आमचे मराठा बांधवांनो, देशामध्ये 22 जानेवारीला फार ऐतिहासिक गोष्ट होत आहे आणि हे म्हणजे श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. वर्षानुवर्षी रामाचं मंदिर त्या ठिकाणी पाडण्यात आलं आणि कालांतराने पाडल्यानंतर त्या ठिकाणी एक मशीद तयार करण्यात आली. परंतु आज सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे सामंजस्य प्रकाराने मशिदीला वेगळी जागा आणि राम मंदिराला वेगळी जागा त्या ठिकाणी दिलेली आहे. आदरणीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली हे मंदिराचं कार्य फार अगोदर सुरू झालेलं आहे, पण 22 जानेवारीला हे कार्य संपन्न होत असताना श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी होणार आहे. माझी आपली सर्व बांधवांना विनंती आहे, आपण हिंदू आहोत आणि हिंदूचा असणारा भगवा पताका तो त्या ठिकाणी पूर्व विश्वामध्ये फिरणार आहे, पसरणार आहे. त्याच्यामुळे आपण 22 जानेवारीला आपण आपल्या कुटुंबासह आपल्या गावच्या ग्रामस्थांच्या असणाऱ्या मंदिरामध्ये जाऊन मित्रपरिवाराबरोबर श्रीरामाची आरती, त्याचबरोबर मूर्ती प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम आणि त्या सोहळा आपण स्वतः पाहावा, एवढीच माझी आपल्या कळकळीने विनंती आहे. माझ्या सर्व मराठा बांधवांना आणि माझ्या सगळ्या लाभार्थ्यांनी आपल्या कार्यक्रम श्रीराम मंदिराचा प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम आपण मंदिरामध्ये सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी पाहावा, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. एक मराठा 1 लाख मराठा होतो. जय श्रीराम.